नमस्कार. सिल्लोड तालुक्यातील धारला फाटा ते चारनेरवाडी रोड रस्त्यावर बांधलेल्या पुलाची दयनीय अवस्था. कदीर पटेल, ब्यूरो चीफ. सिल्लोड तालुक्यातील घाटांद्र्यापासून 3 किलोमीटर अंतरावर धारला फाटा असून त्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पुलाचे एका वर्षा अगोदर केलेले काँक्रीट हे 2 दिवसाच्या पावसामुळे वाहून गेले. त्यामुळे या रस्त्याचे 12 वाजून गेले आहे.
देखो भाई, धारला फाटा से चारनेर बाड़ी जाने वाला रोड,
सध्याची परिस्थिती पाहिली तर हा नळकाडी पूल अत्यंत धोकादायक झाला आहे. तसेच या पुलावरून रहदारी मोठ्या प्रमाणात होत असल्याने रात्री बेरात्री येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो.
ये पुल पूरा ढकल गया। काम अच्छा नहीं होने के कारण से ये पुल टूट गया।
या रस्त्यावर चालणे अत्यंत कठीण झाले आहे. एका वर्षा अगोदर केलेले काँक्रीट निकृष्ट दर्जाचे असल्याने हा स्लॅब एकाच पावसात तुटून बाजूला पडला आहे.
देखो भाई, ये पुल काम बरोबर नहीं हुआ, इसलिए ये पुल टूट गया।
सार्वजनिक बांधकाम खाते कुंभकर्णाची झोप घेत आहे का, असा खडा सवाल या परिसरातील नागरिक व शेतकरी आणि वस्तीवर राहणारे करीत आहेत. तसेच ये जा करणाऱ्या वाहनधारकांचे म्हणणे आहे. या परिसरातील शेतकऱ्यांना रात्री बेरात्री गावातून गुराढोरांसाठी चारा पाणी करण्यासाठी तसेच दूध काढण्यासाठी जावे लागते, तेव्हा त्यांना फार त्रास होतो.
देखो भाई, धारला फाटा से चारनेर बाड़ी जाने वाला रोड, ये पुल पूरा ढकल गया। काम अच्छा नहीं होने के कारण से ये पुल टूट गया।
तसेच रस्त्याला लागूनही भरपूर लोकांचे वास्तव्य आहे. तेव्हा नळकाडी पुलाची दयनीय अवस्था पाहून सार्वजनिक बांधकाम खात्याने लवकरात लवकर या नळकाडी पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी शेतकरी व नागरिकांची आहे.
देखो भाई, ये पुल काम बरोबर नहीं हुआ, इसलिए ये पुल टूट गया।
मागणी करणारे खालेद मिया देशमुख, अक्रम पटेल, अफरोज पटेल, जाहिद देशमुख, रमेश अंभोरे व इतर नागरिक व प्रवासी. ठाणा गावात आदर्श पोळा साजरा. फर्दापूर ठाणा गावाने यावर्षी बैलपोळा सणानिमित्त एक आगळावेगळा आदर्श पोळा साजरा करत सर्व धर्म समभावेचा संदेश दिला. यावर्षी या गावाने सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्रित येऊन नियोजन करून सर्व गावातील नागरिकांना फेटे बांधून एक आगळावेगळा सण साजरा केला. बैलांची सजावट करून ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. तसेच बैलांना मिरवत असताना काठीमुक्त पोळा साजरा करण्यात आला. त्यामुळे या गावचे संपूर्ण परिसरातील नागरिकांनी कौतुक केले. फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रफुल्ल साबळे यांनी सुद्धा या काठीमुक्त आदर्श व स्तुत्य पोळ्याचे मनापासून कौतुक केले. या उपक्रमामुळे ठाणा गावातील बैल पोळ्याची सर्वदूर चर्चा होत आहे.
आमच्या गावात पहिल्यांदा असा पोळा भरला गेला.
थोडा थोडा चौडा लिहून.
काडीमुक्त आहे ना? हा, काडीमुक्तच पोळा आहे. हा, नियोजनबद्दल.
पोळा हा सण पारंपरिक पद्धतीने आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण काही वर्षाने बळीराजा हा आमच्या अडचणीत होता, म्हणून आम्हाला हा पोळा साजरा करता आला नाही. पण यावर्षी आम्ही काडीमुक्त असा पोळा साजरा केला आहे.
ये जो काड़े मुक्त पोड़ा है, इसे के यहाँ पर भाई है अभी।
क्या करता रहेंगे?
हा, तो मी सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये यापूर्वी पोळा भरत होता, तर तो पोळा म्हणजे विशेष म्हणजे आपल्या सर्व समाजाचे बैल किंवा हे पोळ्यामध्ये येत नव्हते. याचं मेन कारण म्हणजे भांडण, तंटा आणि मुस्लिम समाज जेणेकरून यात सहभागी जास्त होत नव्हता. आपले आपले बैल घेऊन ते आपल्या आपल्या घरी बांधत होते आणि हा पोळा म्हणजे खरा मान बैलांचा आहे. त्यामुळे आमच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपण सर्वजण मिळून हा एक छोटेखानी प्रोग्राम आपण आरंभ करायला पाहिजे. आणि आता माझ्या मित्रांनी पण खूप सहभाग दिला याबद्दल आणि त्यांनी चांगलं प्रोत्साहन दिलं. आम्ही प्रत्येकी 100 रुपये जमा करून हा पोळा असा आयोजित केला. प्रत्येकी फेटा बांधून आणि काडीमुक्त पोळा असा साजरा केला आहे यावर्षी.
अभी जो है आपका सहायक फर्दापुर पुलिस स्टेशन के सहायक पुलिस निरीक्षक प्रफुल्ल साहब जो आए थे, उन्होंने क्या मार्गदर्शन?
तू एक तो आगे ले ले, नहीं तो फिर मैं पीछे हो जा, तू आगे ले.
साबणे साहब का भी मार्गदर्शन बहुत अच्छा रहा. पहले तो हमको मतलब परमिशन देने से थोड़ा ये कर रहे थे, क्योंकि हमारे परंपरा में कैसा था, यहाँ पहले झगड़े होते थे यहाँ पर. लेकिन अभी हमारे अनिल मगरे, इन्होंने एक विचार माने कि भाई अपन को एक थोड़ा हटके नियोजन करना है थोड़ा पोले के बारे में. जैसा अनिल मगरे का मेरे को फोन आया तो मैंने उसको तुरंत हाँ भर दिया. तो हम बोले अपन उसके बारे में थोड़ा प्लान बनाएंगे. मैं बोला ठीक है. और जब हमारा जब प्लान बना तो उन्होंने ये बताया कि अपन को फेटा बांधना है, प्लस अपन को काड़ी मुक्त पोळा करना है. तो बहुत अच्छा मतलब उसमें उन्होंने ना बहुत अच्छा मार्गदर्शन के ये करे और हमने पूरे गाँव ने उनको समर्थन दिए. एक मतलब बिना कुछ सोचे हमने उनको मार्गदर्शन उन्होंने जैसे दिए वैसे हमने उनको ऊपर हाँ कर दिए और इसके ऊपर उन्होंने ये ऐसा नियोजन करे. तो इसका जो श्रेय जाता वो पूरा अनिल मगरे को जाता ये और लेकिन ये पूरे गाँवकरी मंडली ने पूरा उनको सहकार्य करे, बस इतने ही बोलता.
ये थे हमारे साथ जुड़े हुए ठाणे गांव के जो है तो सब सरपंच, जिनका आपका नाम?
सय्यद अजीम.
सैयद अजीम साहब, इनके मार्गदर्शन में जो है तो जो पोला भराया गया है.
ठाणा गावातील ज्या लोकांनी, नागरिकांनी एकत्रित येऊन 8 दिवसापूर्वीच त्यांनी सर्व धर्म समाजाच्या लोकांना एकत्रित आणून जो पोळा उत्सव साजरा केलेला आहे, त्यामुळे एक संदेश शांततेचा, सगळ्यांना सर्व धर्म समभाव राहण्याचा एक संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि सर्व जे बैल आहेत पोळ्यामध्ये ज्यांना मिरवत आहेत त्यांना बी कुठल्याही प्रकारची त्यांनी मारहाण नाही, कुठली काठी नाही, काठीमुक्त पोळा त्यांनी साजरा केलेला आहे आणि तो अतिशय उत्तम असा उपक्रम आहे. आणि त्याबद्दल मी ठाणा गावचे जे नागरिक आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो.
तो ये हमारे साथ जुड़े थे फर्दापुर पुलिस स्टेशन के सहायक पुलिस निरीक्षक प्रफुल्ल साबड़े साहब और इसी के चलते कैमरामैन इब्राहिम खान के साथ हक्कानी शेख.